गाई पालनात आणि म्हैस पालनात तुम्हाला काय फरक वाटतो?
जमीन आसमानाचा फरक वाटतो. म्हशीच्या गाय दुधाला वीस बावीस पंचवीस रुपये दर आहे, म्हशी दुधाला पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर रुपये दर आहे.
ह ह
आणि म्हैस कशी ऐकेल गायला?
ह ह
गायला परवड गाय परवडत नाही, दर कमी आहे.
ह
गाय तेवढीच वैरण खाणार, म्हैस बी तेवढीच वैरण खाणार, गाय बी तेवढंच काळणा पेंड खाणार, म्हैस बी तेवढंच काळणा पेंड खाणार, मग म्हैसच परवडते ना.
ह ह ह ह ह
खर्च बघा रोजचा आहे की जवळजवळ नऊ दहा नऊ दहा हजार आहे रोजचा, आणि लाखभर रुपये मिळते दूध महिन्याकाठी.
रोजचा नऊ दहा हजार महिन्याकाठी लाखभर रुपये. हां हां. कशा कशावर खर्च होतो या व्यवसायात?
ह्या वर्षात आम्हाला रान नाही, शेती नाही.
ह ह ह ह
शेती नसल्यामुळे वैरण एकात आहे, चारा सगळा एकात, पेंड एकात, गडी गड्याची मजुरी, असा खर्च आहे.
ह ह ह
काय तसलं काय अडचण नाही. गाभण जायला एक नंबर म्हशी राहते गाभण, काय सुद्धा अडचण येत नाही घाबरायला.
ह ह
आता माझ्याकडे जवळजवळ किती तर दिवस झाला म्हशी आहे त्या, अजून तर मला अडचण आली नाही, घाबरायची अडचण नाही.
ह ह ह ह
आता हे सगळ्या गाभच आहे त्या.
ह ह तरुण पिढीने या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
हां, त्यानं असंच केलं पाहिजे बाबा, पहिल्यांदा पाच म्हशी आणल्या, त्या म्हशी कमी झाल्या, पुन्हा पाच आणायच्या, वाढवत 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 जायचं.
ह ह
एकदम पाच म्हशी आणून त्याच्या आटल्यावर पण त्याला दूध पाहिजे का नाही, पुन्हा पाच आणायच्या.
ह
चालू रेग्युलर चालू राहिलं तर त्याला काय अडचण येणार नाही.
ह ह
दुधाला दूध चालू राहिलं तर त्याला अडचण येणारच नाही ना.
ह ह
ही पाच म्हशी पुढच्या पाच म्हशी अजून पुन्हा येतेच ना, त्याला काय अडचण येणार आहे.
ह ह ह. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण अकलूजमध्ये एका मोरा म्हशीच्या गोट्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, यांच्याकडे पस्तीस मोरा म्हशींचा गोठा आहे. तर म्हैस पालन व्यवसाय सध्याला परवडतो असं यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, आपण या गोठ्याविषयी माहिती, यांनी सुरुवात कशी केली ती आणि या पस्तीस मोरा म्हशींचं नियोजन कसं चालतं, या व्यवसायात काय काय अडचणी येतात आणि काय काय अडचणी येतात आणि या संपूर्ण गोठ्याचं नियोजन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, अण्णासो बाबुराव आयतवाडे, राहणार अकलूज.
हां हां हां. आपली या व्यवसायाला सुरुवात कधी झाली?
ऐंशी साली.
ऐंशी साली. कशी सुरुवात केली तुम्ही सुरुवात करताना?
सुरुवातीला दोन म्हशी होत्या, पुन्हा वाढवत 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 आता पस्तीस म्हशी झाल्यात.
हां. पस्तीस म्हशी आहेत त्या.
हां,
हां हां. म्हणजे कधी एवढ्या म्हशी तुम्ही तयार केल्या? घरी तयार केल्या का बाहेरून विकत घेतल्या?
नाही नाही, तसे दोन चार दोन चार दोन चार आपले एकात आणून केल्या.
विकत आणून केल्या.
हां,
हां हां. काय वाटते तुम्हाला या व्यवसायाबद्दल, म्हैस पालन व्यवसायाबद्दल?
बरं वाटतंय.
हां. आपल्याकडं आता टोटल किती म्हशी आहेत त्या?
टोटल पस्तीस आहे त्या.
पस्तीस म्हशी आहेत त्या.
हां,
कसं यांचं रोजचं नियोजन कसं असतं?
यांचं रोजचं नियोजन वैरण आहे, चारा आहे, पेंड आहे, काणा आहे, तांब आहे, मकवान आहे, कडवळ आहे,
हां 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 अं,
पहाटे चार वाजता चालू होतं काम.
हं,
चारला चालू झालं म्हणजे नऊ दहा वाजता त्या सगळं व्हायला क्लिअर.
हं. अं, चाऱ्यात तुम्ही यांना कोणत्या प्रकारचा चारा देता?
चारा देतो, वाडा आहे, मकवन आहे, कडवळ आहे, परत मका आहे, परत सरकी पेंड आहे, गोळी पेंड आहे, मग गहू बसा आहे, कळणा आहे तुरीचा,
हं, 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 हं,
अजून तांब आहे.
हं, हं. आपल्याकडं आता किती लिटर पासून किती लिटर पर्यंत दूध देणार आहे म्हशी इथं
पाच लिटरपासून सात लिटर पत्र, आठ लिटर पत्र देणारे म्हशी आहे एका टायमाला.
एका टायमाला? मग दूध वाढीसाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि तुम्ही काय करता आता गोठ्यात आपल्या?
दूध वाढीपासून पाहिजे, दूध वाढीसाठी ह्याला टायमिंगला खुराक द्यायला पाहिजे, टायमिंगला वैरण दिलं पाहिजे, टायमिंगला पाणी पाजलं पाहिजे, टायमिंगला ह्याचं धुणं पाणी सगळं ओके झालं पाहिजे, स्वच्छता पाहिजे,
हं, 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 हं,
हे महत्त्वाचं आहे.
हं, हं. अं, म्हणजे काय काय काळजी घ्यावी लागते या व्यवसायात?
हे काळजी काय याला म्हणजे धुणं पाणी स्वच्छ पाहिजे, स्वच्छता पाहिजे, चारा पाणी वेळच्या वेळेला पडलं पाहिजे, पाणी वेळेला मिळालं पाहिजे.
हं, हं, हं,
एवढीच निगा याची निगा करावं लागतं, स्वच्छता पाहिजे महत्त्वाचं.
हं, हं, हं. आपल्याकडं आता एवढ्या पस्तीस म्हशी आहेत, ह्या दुधावर किती म्हशी आहेत आता?
दुधावर आता पंचवीस म्हैस आहे.
पंचवीस म्हशी दुधावर आहेत त्या.
हां,
अं, किती जाते रोजचं दूध तुमचं?
अडीचशे लिटर आहे.
अडीचशे लिटर.
हां,
अं, डेअरीला वाढताय का
रतीब आहेत, खाऊदार आहे,
रतिबाला विकतात?
रतीबाला पस्तीस रुपये.
अं, कसं लिटर दूध विकता तुम्ही? पस्तीस रुपये.
हां, पासष्ट रुपये.
पासष्ट रुपये लिटर दूध म्हशीचं.
हां, म्हशीचं.
हां हां. मग ह्यात महिन्याकाठी तुमचा खर्च किती होतो आणि तुम्हाला उत्पन्न किती मिळतं यातनं?
खर्च बघा रोजचा आहे की जवळजवळ नऊ दहा नऊ दहा हजार आहे रोजचा, आणि लाखभर रुपये मिळते महिन्याकाठी.
रोजचा नऊ दहा हजार महिन्याकाठी लाखभर रुपये. हां हां. कशा कशावर खर्च होतो या व्यवसायात?
ह्या वर्षात आम्हाला रान नाही, शेती नाही, शेती नसल्यामुळे वैरण एकात आहे, चारा सगळा एकात, पेंड एकात, गडी गड्याची मजुरी, असा खर्च आहे.
हां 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 हां. अं, किती जण काम बघताय गोट्यात आता तुम्ही?
आता आम्ही चौघजण.
चौघ जण. अं, काय काय काम असतं?
शेण काढायचं असते, वैरण घालायची असते, म्हशी धुवायची असते, त्या पाणी पाजायचं असते.
हं. मग आता तुम्ही म्हणला शेत तर तुम्हाला नाही, मग ह्यांचं चाऱ्याचं नियोजन तुम्ही कसं केलंय?
नाही, चारा आम्ही रानात एकात घेतो,
एकात म्हणजे एकदम अं, एकरावर.
एकदम एकरावर घेतो, एकरावर. हां, ऊस एक एकर, कडवळ एक एकर, असं एकरावर घेतो सगळं.
हां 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 हां. अं, गायींना आता कोणता चारा देते, म्हशींना कोणता चारा दिल्यावर म्हैस जास्त दूध देते?
मकवन.
मकवन. हां हां. आता तुम्ही अं, कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा देताय सध्याला?
आता सध्या वाडा आहे, मकवन आहे, कडवळ आहे, तीनच नमुने आहे.
हं, हं, हं. अं, एका म्हशीला दिवसाला किती चारा द्यावा लागतो?
एका म्हशीला तीस किलो दिवसाला.
तीस किलो दिवसाला. हां हां.
अं, दूध किती देते एक म्हैस सरासरी?
दूध देते की सात आठ सात आठ लिटर.
सात आठ सात आठ लिटर. अं, ह्या म्हशींचा भाकड काळ कसा असतो?
भाकड काळ असतो बघा दोन अडीच महिने, दोन अडीच महिने भाकड राहते.
दोन अडीच महिने. म्हणजे वेल्यापासून म्हैस अं, किती दिवस दूध देते?
आठ महिने देते.
आठ महिने दूध देते. आणि तुम्ही आटवताना म्हैस कशी आटवता?
आठवतो आम्ही, म्हणजे सात महिने झाले की मग हा हळूहळू हळू कमी करतो, एक दिवसाआड दोन दिवसाआड काढून कमी करतो.
हं, हं, हं,
सातव्या महिन्यात सात महिने झाले आठवतोच.
हं, हं. आता आपल्या एवढ्या म्हशीत अं, म्हैस आजारी पडली म्हणा, कुठली दूध देत नाही, ते कसं तुम्ही कसं तुम्हाला लक्षात येतं?
ती कळते म्हैस कोचांबल्यावर,
हं,
म्हैस कोचांबती, खात नाही, असं वांगारती, तेव्हा कळतं आजारी पडली.
हं, हं. अं, काय सांगाल या म्हैस पालन व्यवसायाबद्दल काय सांगाल?
मला तर बरं वाटतंय.
हं. आता आपल्या भागात इकडं भरपूर अं, गायी सांभाळते ती लोक.
गायला आजार जास्त आहे ना.
हं. मग गायीत आणि म्हैस पालनात तुम्हाला काय फरक वाटतो?
नाही, आपण गाय का पाळलीच नाही, पण मग लोक सांगतात गायला आजार जास्त आहे, गायला आजार जास्त आहे.
हं,
आम्हाला पण ती पहिल्यापासून मसाल्याची सवय.
हं. आता एखाद्या कुणी जर तरुण पिढीने या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं तर त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
हां, त्यानं असंच केलं पाहिजे बाबा, पहिल्यांदा पाच म्हशी आणल्या, त्या म्हशी कमी झाल्या, पुन्हा पाच आणायच्या, वाढवत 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 जायचं.
हं, हं,
एकदम पाच म्हशी आणून त्याच्या आटल्यावर पण त्याला दूध पाहिजे का नाही, पुन्हा पाच आणायच्या.
हं,
चालू रेग्युलर चालू राहील तर त्याला काय अडचण येणार नाही.
हं, हं,
दुधाला दूध चालू राहील तर त्याला अडचण येणार नाही ना.
हं, हं,
ही पाच म्हशी पुढच्या पाच म्हशी अजून पुन्हा येतेच ना, त्याला काय अडचण येणार आहे?
हं, हं, हं. अं, तुम्ही अं, ह्यांची वासरं ही झालेली विकता का घरी म्हशी तयार करता?
नाही, काय तयार करतो काय ऐकतो.
हं, हं. अं, किती आहे आपल्याकडे रेड्या आता सध्याला?
रेड्या पाच आहे त्या.
पाच रेड्या.
हां,
अं, कसं संगोपन करता तुम्ही त्याचं?
त्याला काय सकाळी दोन लिटर, संध्याकाळी दोन लिटर बाटली दूध बसतो आम्ही काढून,
बाटलीनं? हं, काढून. हं.
दोन दोन लिटर दूध बसतो. चांगले आहे दिवस.
हं. अं, हे म्हशी म्हैस पालन व्यवसायात आता आजार कुठलं कुठलं होत्यात म्हशींना?
आजार काय था त्याला ताप येतो, मस्टड्या कधी कधी होऊ शकतो,
हं, हं. म्हशीला मस्टडी होतो का?
होतो की फुगू फुगू शकते.
हां हां हां. अं, त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
मस्टड्या स्वच्छता लागते, स्वच्छता असल्या मस्टड्या होत नाही.
हं, हं.
स्वच्छता महत्त्वाची आहे.
हं, हं. आता बरेच शेतकरी म्हणते ते आपल्या इकडं मोरा म्हैस गाभण जायला त्रास करते हे.
नाही नाही, काय तसलं काय अडचण नाही.
हं,
गाभण जायला एक नंबर म्हशी राहते गाभण, काय सुद्धा अडचण येत नाही गाभरायला.
हं, हं,
आता माझ्याकडे जवळजवळ किती तर दिवस झाला म्हशी आहे त्या, अजून तर मला अडचण आली नाही.
हं, हं, हं,
घाबरायची अडचण नाही.
हं,
आता हे सगळ्या गाभच आहे त्या.
हं, हं. तुम्ही रेड्याखंड भरवता का इंजेक्शन भरवता मशीनला?
कधी वेळा कोण भरवतो, कधी इंजेक्शन भरवतो, म्हणजे कसं
हं, हं. म्हणजे गाभण जायला तर काय त्रास करत नाही.
त्रास नाही, त्रास नाही.
हं, हं.
गाई पालनात आणि म्हैस पालनात तुम्हाला काय फरक वाटतो?
जमीन आसमानाचा फरक वाटतो. म्हशीच्या गाय दुधाला वीस बावीस पंचवीस रुपये दर आहे, म्हशी दुधाला पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर रुपये दर आहे.
ह ह
आणि म्हैस कशी ऐकेल गायला?
ह ह
गायला परवड गाय परवडत नाही, दर कमी आहे.
ह
गाय तेवढीच वैरण खाणार, म्हैस बी तेवढीच वैरण खाणार, गाय बी तेवढंच काळा पेंट खाणार, म्हैस बी तेवढंच काळा पेंट खाणार, मग म्हैसच परवडते ना.
ह ह ह ह ह अं, तुम्ही आता म्हैस खरेदी करताना काय काय बघून म्हैस खरेदी करता?
म्हैस खरेदी करताना म्हशी चार सडं, कास, दंड, पेंड, जात बघूनच चेक करूनच म्हैस घेतो ना.
ह ह ह ह ह ह
दात सगळं बघूनच म्हैस घेतो ना आपण.
ह ह आपल्याकडं आता किती लिटरपासून किती लिटरपर्यंतच्या म्हशी आहेत आणि काय किमतीच्या म्हशी आहेत?
आठ लिटरपासनं पाच लिटरपासून आठ लिटरपत्र म्हशी आहेत.
ह.